मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे डे सिक्स्टी फाईव्ह. आज बघा, आज काय शिकायला भेटणार आहे? टीचा श असा उच्चार होणारे शब्द. बघा, टीचा श असा उच्चार होणारे शब्द, कोशंट, कोशंट. ठीक आहे. नेक्स्ट, नेशन, नपशल, nuptial, partial, partial, propitiate, propitiate किंवा प्रोपिशिएट काही लोक म्हणतात, पण प्रोपिशिएट. ठीक आहे. नेक्स्ट बघा, आता टी एचचा थ असा उच्चार होणारे शब्द, मग filthy, frothy, growth, health, wealth, length, lethal, breath, broth, cloth, froth, earth, myth, oath, path, theme, thing, thunder आणि झेनिथ. ठीक आहे. नेक्स्ट बघूया, चला लक्ष द्या. आता टी एचचा द असा होणार, द असा उच्चार होणारे शब्द आपण बघू. बघा, अनस्कॅट, अनस्कॅट. आता हा जो डी आहे याचा उच्चार होतो पण एकदम कमी प्रमाणात होतो, अनस्कॅट. ठीक आहे, ते व्ही टू आहे. विथ, विथ. ठीक आहे. These, these, worthy, worthy, another, another, breath, breath किंवा breathe, brother, brother, close, close, clothing, clothing, further, further, gathering, gathering, lather, lather. हा शब्द लॅदर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. फादर, फादर, रादर, रादर आणि सीड. ठीक आहे, आजसाठी एवढंच. Thank you.